निवडणूक यादीतील घोटाळे बाहेर काढले म्हणून लक्ष हटवण्यासाठी मंत्र्यांमध्ये जाती जातीत भांडणं लावली जात आहेत असा गंभीर आरोप राऊत यांनी केला आणि यावेळेस राज्यात पेशवाई आल्याचंही ते म्हणाले. तर जातीची भांडणं आम्ही नाही तर तुम्हीच लावली आहेत असं म्हणत बन यांनी महाराष्ट्रात देशवाईंचं राज्य आल्याचं म्हटलंय.
की निवडणूक यादीतले जे घोटाळे आम्ही बाहेर काढलेले आहेत त्याच्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी, हटवण्यासाठी हे सगळे जातीय घोटाळे, हे सगळं जाती जातीमध्ये जे काय कलागती लावण्याचं काम सुरू आहे ना मंत्रिमंडळातच, हे त्याच्यातूनच सुरू आहे की बस मुख्य मुद्द्यावरचं लक्ष विचलित होऊ द्या. बाकी हे सगळं ही पेशवाई आहे एक प्रकारची. पेशवाईमध्ये असंच चालत होतं हे सगळं.
महाराष्ट्रात पेशवाईचं राज्य नाही तर लोकशाहीचं राज्य आहे. महाराष्ट्रात पेशवाई नाही तर देशवाई आहे. आम्ही देश प्रथम राष्ट्र प्रथम या भूमिकेतून काम करतोय. जातीपातीची भांडणं संजय राऊत तुम्ही लावली होती. मराठा समाजाचा मोर्चा निघाल्यानंतर त्या मराठा समाजाच्या मोर्चाला मुका मोर्चा म्हणण्याचं पाप कुणी केलं होतं? संजय राऊत तुम्ही केलं होतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.